आणि सौ पवित्रावर आमदार साहेब काय मग कुस्तीला योगदान दिलेलं.
बाकीचे बसा खाली, चला.
तन भी सुंदर मन भी सुंदर, तुम तो सुंदरता की मूरत हो, तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया. आमदार साहेब, लोकप्रिय आमदार, पैलवान आमदार, वजनदार आमदार, दमदार आमदार, कामदार आमदार आणि पाणी सम्राट जलसम्राट आमदार अशी ख्याती असणारे नारायणआबा पाटील
फिरते राहा.
पंच म्हणून काम पाहताय आणि कुस्ती संपली पलीकडे. दत्ता नरळे यांनी महारुद्र काळेच्या कुस्तीचं रेकॉर्ड यांनी केलं. रामचंद्र गायकवाड आणि नंदू काकडे अशा घट्ट कुस्त्या लागल्या. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे आणि आमदार साहेब मनोमन म्हणा लागलेले, हे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. अशक्य ते शक्य करण्याची किमया तुमच्याकडे आहे म्हणून तर जनतेनं हे पद तुम्हाला बहाल केलं. जेऊरची यात्रा कमिटी केलेल्या कार्यकर्तृत्वाचं तेज मनावरती चेहऱ्यावरती चमकाय लागलेलं आहे. याचसाठी केला होता ठास या उक्तीप्रमाणे असा बलदंड ताकदीचा बालारपी
पत्रकार बंधूंनी नोंद घ्यायची, पत्रकार बंधूंनी नोंद घ्यायची. एवढे शांततेत चाललेलं हे मैदान आहे, हजारो प्रेक्षक आहेत आणि महाराष्ट्र केसरी बालारफी आपल्या घरच्या मैदानात खेळतोय.
होम पिचवर लढायला लागलेला बालारपी हरियाणाचा रविकुमार राणा विराट भारत केसरी किताबाचा मानकरी आहे.
भारत केसरी विरुद्ध उद्याचा भावी हिंद केसरी.
आणि स्वतःच्या हातानं अंगावरती माती घालतायत आमदार साहेब. ज्या मातीनं आपल्याला घडवलं, ज्या लाल मातीनं आपल्याला मान दिला, मनगट दिला, ऊर्जा दिली, जगण्याची मानसिकता दिली, मान दिला, सन्मान दिला, त्या मातीवरती प्रेम करताय.
म्हणून तर एवढं मोठं मैदान यशस्वी होत आहे. अनेक पैलवान घडले. पैलवान अष्टपैलू व्यक्तिमत्व असतोय. पैलवान हा देशभक्त असतो, पैलवान राष्ट्रभक्त असतो, पैलवान गुरुभक्त असतो, पैलवान पितृभक्त असतोय, पैलवान मातृभक्त असतोय. असा हा पैलवान.
पंढरपूरला दहा लाख माणसांची वारी येते, परंतु कुठल्याही पोलिसांची गरज भासत नाही, कारण वारकऱ्यांमध्ये शिस्त असते. इथं सुद्धा हजारो प्रेक्षक येतात आणि आमचे पी एस आय शांतपणे कुस्ती बघत बसतात.
हो
एवढी शिस्त आमदार नारायण आबा पाटील यांच्या आखाड्याला आहे.
माणस
त्यामुळे प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्यात.
वा, टाळ्या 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 जरा. शिंदे साहेब, आतापर्यंत तुम्ही खूप कार्यक्रम पार पाडले असते, पण कुस्तीचा हितला कार्यक्रम अहो माणूस सोडा कावळावरून जायचे विचारत नाही. बसून कुस्त्या पाहायला मिळतात तुमच्या सर्व मंडळीला. तसं तर आता गेली पंधरा वीस दिवस तुमच्या मागे मोठं काम होतं, व्याप होता आणि त्यातून तुम्ही सवर काढून आला. तिथं डोक्याला डोकं थटली, जनसागराचा महासागर झालेला आहे आणि जनसागरला उधाण आलेलं आहे.
पैलवानांचा आमदार, शेतकऱ्यांचा आमदार, गोरगरिबांचा आमदार नारायण आबा पाटील यांचं हे मैदान आहे.
मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन त्याला कळे रे. एकदा सर्वांना मोठ्यानं हनुमंताच्या नावाचा जय जयकार करायचा. हनुमान चिरंजीव आहे, त्याची कुस्ती चिरंजीव आहे. जिथं जिथं रामकथा तिथं हनुमान असतोय, तिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपाने हनुमान असतोय. मोठ्यानं सर्वांना जय जयकार करायचा. बोल बजरंग बली की अहो जरा आजूबाजूच्या खेड्याला ऐकायला जाऊ द्या.
जय.
एवढी लोक एवढंच आवाज, देवाचं नाव घ्यायला हिचकीच करू नका, नाहीतर पुढच्या जन्मी मुक होत. मोठ्यानं म्हणा जरा, बोल बजरंग बली की. अवघ दुमदुमलं जेऊर, अवघ दुमदुमलं जेऊर. मग तो दमाखसाची कुस्ती आहे.
चला खेळ दाखवा.
हा समोरून लोखंडा करण्याचा प्रयत्न चालला रणवीर कुमारचा. तो हल्ला धुडकावतोय बालारफी.
काही वर्षापूर्वी पन्नास ते साठ किलोचा बालारफी जेऊरच्या आबांच्या तालमीत आला. आज एकशे वीस किलोचा बालारफी या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी बनला.
हो,
चला कुस्ती दाखवा पैलवान, कुस्ती दिखाये दिल्लीवाले.
शिनाकाठचं गाव बालारपीचं. शाबास रे पठ्ठ्या, निसर्गाची कुस्ती. करमाळा तालुक्यात वस्ती आहे. ही तर सोनेरी सकाळ आहे. अश्रू आवरीत शिनाई म्हणाली, माझी कुस वांग नाही, माझी कुस वांग नाही. तिने दाखवून दिला, माझ्या कुशीतला बालारफी शेख महाराष्ट्र केसरी होऊ शकतो. अशा दुर्गम भागातला, दुष्काळी भागातला पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. योग्य माणसांचं सहकार्य मिळालं तर काही घडू शकतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे बालारफी शेख.
असा
बालारफी जेऊरला आला नसता, जेऊरला तालीमच एवढी मोठी बांधलेली नसती तर काय झाला असतो? थोडा छोटा मोठा पैलवान झाला असता आणि तिथेच खचला असता, तिथेच संपला असता. पण तिथं ऊर्जा मिळाली, पंखात बळ दिलं गेलं, हातात प्रकाश दिला, कंदील दिला. आबांनी सांगितलं या वाटेने जा, तुझा उत्कर्ष होणार आहे. मग बालारफीला मोतीबाग तालमीला स्वतः पाठवलं आबांनी. लढतीसाठी मोठे पैलवान होते त्या त्या ठिकाणी रवानगी केली बालारफीची आणि बालारफीच्या कुस्तीत सुधारणा होत गेली.
दिल्लीवरून येऊन महाराष्ट्रातल्या पैलवानांना आसमान दाखवणाऱ्या सतपालचा वारसा आज हा दिल्लीचा पैलवान इथं पार पाडतोय. या दिल्लीच्या पैलवानसाठी एकदा टाळ्यांचा गजर होऊ द्या. त्याला सुद्धा वाटलं नाही पाहिजे की महाराष्ट्राची भूमी आपल्याला परक मानते. फक्त बालारफीचं कौतुक होतंय असं काही नाही,
नाही, अजिबात नाही असं.
दिल्लीचा सुद्धा पैलवान तेवढ्याच ताकदीचा आहे.
हो, आणि कब्जा घेतलेला, पटकाडून कब्जा घेतला बालारफीने. एकशे पस्तीस किलोचा बोजा पाठीवरती बसलेला. अहो, असल्या उन्हाळ्याचं जर आपल्या पाठीवर असलं वजन ठेवलं तर दुटकारा टाकायला यायचं नाही, एवढं सोपं नाही ते. मानेवरती कोपराचा गुट्टा ठेवलेला आहे.
अब दिल्ली दूर नाही.
दिल्ली शहराचा कब्जा महाराष्ट्रानं घेतलेला आहे.
उद्याच्या हिंद केसरी पदाची तयारी. दोन्ही समान ताकदीचे मल्ल आहेत.
एक निगर्वी पैलवान म्हणून महाराष्ट्र त्याच्याकडे बघतोय. जो काल होता तो आज बालारफी आहे तसा. महाराष्ट्र केसरी झाला, परंतु डोक्यात हवा गेली नाही. असा पैलवान बालारफी शेख. आणि पुट्टी टाकण्याचा प्रयत्न बालारफीचा.
आणि दुहेरी पट काढून पुन्हा टपक्या आणि भारत माता की, भारत माता की. धन्यवाद मॅडम.